कधी कधी ना मला या मुलांचं कौतुक सुद्धा वाटतं. बघा, विचार करा, म्हणजे हे असं सगळं घडत असताना त्या एका क्षणात फक्त आपण दोघेच आहोत हे ते आजच्या वेगवान जगाच्या पसाऱ्यात सुद्धा अनुभवू शकतात.
एकदा ना तुम्ही हिच्या हातचं बटाटा मॅगी खाऊन बघा.
बटाटा मॅगी हे असं जेवण असतं.
नमस्कार, मी मंगेश कदम. मी आमने सामने या नाटकामध्ये अनंत जोशी ही व्यक्तिरेखा करतो. 50, 55, 60च्या घरात गेलेला माणूस आहे. आपलं चौकोनी कुटुंब छान. मी, माझी बायको, माझा मुलगा. मुलगा परदेशात आहे, त्याचं लग्न झालेलं आहे आणि त्यांना असं वाटतं की आता सगळं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि अचानक एके दिवशी त्यांना कळतं की मुलाचं वैवाहिक जीवन काही खरं नाही आणि तो घटस्फोट घेणार आहे. तेव्हा यांच्या पायाखालची जमीन हादरते आणि मग तिथून एक ड्रामा, एक नाटक सुरू होतं. कंपॅरिझन होते ही यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल, नवरा बायकोंच्या, अनंत जोशी आणि त्यांची बायको निलिमा जोशी यांच्या, आणि त्यांचा मुलगा आणि त्यांची बायको, आणि एक नातेसंबंधांवरती एक भाष्य करणारं एक नाटक जन्माला येतं आणि ते नाटक म्हणजे आमने सामने. आता वरवर बघता असं वाटतं की ठीक आहे ना, ही अशी गोष्ट आहे, ही अशी आपण एखाद्या नाटकात बघितलेली आहे, पण नाही, इथे खरी गंमत सुरू होते. कारण या नाटकात ही गोष्ट सादर करण्याची तऱ्हाच वेगळी आहे आणि ती इतक्या वेगळ्या पद्धतीने केलेली आहे की माझ्या माहितीप्रमाणे व्यावसायिक रंगभूमीवर अशा पद्धतीने गोष्ट सांगण्याची तऱ्हा ज्या पद्धतीने ह्या नाटकात सांगितली आहे तशी आलेली आहे असं मला अजिबात वाटत नाही.
आपली मुलं जवळ नसली की आपण इतरांमध्ये त्यांना शोधायला लागतो, नसते ॲडवाइस द्यायला लागतो.
नाही, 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 काका, तू रागावली प्लीज काका.
निलिमा जोशी नावाचं पात्र मी या नाटकात रंगवते. मी निलिमा जोशी मला यासाठी भावली की ती दिसताना एक सर्वसामान्य गृहिणी आहे, जी पूर्वी कधीतरी शाळेत शिक्षिका होती, पण लग्नानंतर तिला नोकरी सोडावी लागली. आता ती घरातच असते, घर सांभाळते, टिपिकल मोबाईल घेऊन खुर्चीत बसून राहणारा नवरा आहे, पार्ल्यातलं टिपिकल घर आहे, मुलगा परदेशात शिकतो आहे. पण तरीही ती करताना तिचं वेगळेपण मला जाणवलं ते तिच्या विचारातलं. विचारांनी खूप स्ट्रॉंग आणि खूप वेगळी येते, कारण तिला कुठेही तिच्या पूर्वीच्या पिढीत अडकून राहायला आवडत नाही आहे. तिला नवीन जनरेशनबरोबर इंटरॅक्ट व्हायला आवडतं, तिला त्यांची म्हणणी समजून घ्यायची असतात, जी कुठेतरी तिला मुलाच्या बाबतीत ती कुठेतरी हळवी होते. तिचे हे विचार मुलगा पुढे जावा किंवा त्याची प्रगती व्हावी ह्याच्यासाठी उपयोगी पडतात. बऱ्याचदा ती नवऱ्याच्या विरोधात मुलाच्या बाजूने उभी राहते आणि ते केवळ तिचे विचार खूप स्ट्रॉंग आहेत आणि आत्ताच्या पिढीला समजून घेणारे आहेत यासाठी ती मला महत्त्वाची वाटते.
हे नाटक रंगभूमीवर ह्यासाठी महत्त्वाचं आहे कारण आत्तापर्यंत रंगभूमीवर पूर्वीची पिढी आणि आत्ताची पिढी असा संघर्ष होता. नंतर कुठेतरी पुढे जाऊन आत्ताच्या पिढीचे विचार तरी ऐकूया असा एक ट्रेंड आला. परंतु हे नाटक आत्ताच्या पिढीचे विचार फक्त ऐकूया नको, तर ते आत्मसात करून पुढे जाऊया असा विचार मांडणारा आहे आणि जे मला फार महत्त्वाचं वाटतं. लिव्ह इन रिलेशनशिप का लग्न, भांडणं की समेट, डिवोर्स का आयुष्यभर कुढत एकत्र राहणं, ही गोष्ट म्हणजे हे नाटक नाही. या सगळ्याकडे बघायचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे हे सांगणं म्हणजे हे नाटक आहे, जे मला महत्त्वाचं वाटतं.
मला वाटायचं की ह्यांच्याबरोबर ना कुठेतरी फिरायला जावं, छान असा मस्त पंजाबी ड्रेस घालून. कधी नाही घातला मी पंजाबी ड्रेस. म्हणजे झालं असं की लग्नाआधी माझ्या वडिलांना तो आवडायचं नाही, आणि नंतर मी म्हटलं नाही का मी शाळेत शिक्षिका होते ना, तर शाळा म्हटल्यावर तिकडे साडी कंपल्सरी. लग्नानंतर एक जमदग्नी नाही, तसे काही झंझट वगैरे नाहीये, पण मी विचारलं आणि ते नाही म्हणाले तर या भीतीने ना खरं सांगू मीच बाई कधी विचारलं नाही.